वाल्मिक कराडचा मर्डर कर, त्याला मारून टाक, परत कुठे दिसला नाही पाहिजे. आणि सांग तुला किती कोटी हवे आहेत, तुला जेवढे पाहिजे असतील तेवढे पैसे देतो. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या अतिशय महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा राज्याच्या राजकारणात खळबळ माजवणारा आहे आणि तुम्हाला सुद्धा थक्क करणारा आहे. आता मित्रांनो, हा व्हिडिओ कोणत्या विषयावर आहे याची माहिती तुम्हाला लागली असेलच, तर चला मग सुरुवात करूया. मित्रांनो, मागील सहा महिने आपल्या राज्याच्या राजकारणात दोन नावं गाजली आहेत, ती म्हणजे dhananjay Munde आणि walmik karad. Walmik कराडने खंडणीसाठी संतोष देशमुख यांची क्रूर पद्धतीनं हत्या केली आणि तेव्हापासून राज्यामध्ये या घटनेने एक मोठी चळवळ उभारली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आणि त्यासोबतच walmik karad आणि dhananjay Munde सुद्धा. walmik karad हा माणूस dhananjay Mundeसाठी काम करत होता. dhananjay Mundeंचा चड्डी दोस्त होता. dhananjay Mundeंचा डावा हात होता. मुंडे जे सांगेल ते कराड करत होता आणि या कराडच्या सांगण्याने त्याच्या माणसांनी सरपंच संतोष देशमुख यांचा खंडणीसाठी खून केला हे तुम्हा सर्वांना माहीत आहेच. आता त्या गुन्ह्यात walmik karad आणि त्याचे साथीदार जेलमध्ये आहेत. त्यांच्यावर मोका दाखल झाला आहे. पण मित्रांनो, walmik karad जेलमध्ये जाण्याआधी मंत्री dhananjay Munde यांनी वाल्मिक कराडच्या मर्डरचा प्लॅन केला होता. वाल्मिक कराडला मारून टाकायचा होता आणि त्यासाठी त्यांनी दोन I P S अधिकारी आणि एका I A S अधिकाऱ्याला हे काम दिलं होतं. त्यानुसार त्यांनी एक पोलिसाला मर्डरची ऑफर दिली होती. त्या पोलिसाचं नाव आहे ranjit kasale. त्या कासलेने याची सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून दिली. तो सांगतोय, ते अधिकारी माझ्याकडे आले, त्यांनी मला पैशाची ऑफर दिली, आधी पाच कोटी, नंतर दहा कोटी आणि नंतर पन्नास कोटी. पण मी एक पोलीस आहे, ती ऑफर मी स्वीकारली नाही. मला पैशाची हाव नाही आणि ती संपूर्ण घटना मी माझ्या पोलीस डायरीमध्ये लिहून ठेवली. आता ती डायरीसुद्धा त्यांनी लपवून ठेवली असेल. नंतर तो कासले म्हणाला, असा मर्डर करण्याआधी मोठा प्लॅन करावा लागतो. केंद्रापासून ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांची परवानगी घ्यायची असते, त्यानंतरच एखादा मर्डर करावा लागतो आणि या सुद्धा केसमध्ये तशीच तयारी झाली असण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही कबुली त्या ranjit kasale या पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. आता सध्या तो पोलीस निलंबित आहे आणि फरार आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करून तो मी तुम्हाला सापडणार नाही, मला शोधून दाखवा असं पोलिसांना आव्हान देतोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, जे हा पोलीस ranjit kasale सांगत आहे ते खरं असेल का? वाल्मिक कराडच्या मर्डरची ऑफर dhananjay Munde यांनी दिली असेल का? dhananjay Mundeला का वाल्मिक कराडचा मर्डर करायचा असेल हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. तर मग मित्रांनो, चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपला व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येईल.